पुणे जिल्ह्यामध्ये तळेगाव दाभाडे शहराजवळील प्रसिद्ध पर्यटन स्थळ कुंडमळा इथं पर्यटकांना अतिउत्साह जीवावर बेतलाय. शंभर ते दीडशे पर्यटकांचा भार पस्तीस वर्षापूर्वीचा जीर्ण पुलाला पेलला नाही. त्यामुळे लोखंडी साकव पूल रविवारी दुपारी इंद्रायणी नदीत कोसळला. धबधब्याचा आनंद लुटणाऱ्या पर्यटकांचा उत्साह काही क्षणात दुःख व आक्रोशात बदलला. नदीत वाहून जाणाऱ्या बावन्न जणांना वाचवण्यात यश आलंय. आतापर्यंत चार मृत्युमुखी पडले असून अनेक जण वाहून गेल्याने मृत्यूचा आकडा वाढण्याची भीती वर्तवली जाते. अठरा पर्यटक जखमी झाले असून दुर्घटनेनंतर तात्काळ बचाव कार्य सुरू करण्यात आल्याची माहिती जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आली आहे. बेफिकर प्रशासन आणि हुल्लडबाज पर्यटकांमुळे ही दुर्घटना घडल्याचं प्रथमदर्शनी निदर्शनास येत आहे. जाणून घेऊया याविषयी माहिती. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. Maval तालुक्यातील कुंडमळा हा परिसर प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. पुण्यापासून सुमारे तीस किलोमीटर अंतरावर आहे. मुंबईकडे जाताना एक्सप्रेस वेवर प्रवेश करण्यापूर्वी मावळातील तळेगाव दाभाडे आणि देहू गावच्या मध्ये हे ठिकाण लागतं. इथला कुंडमळा धबधबा प्रसिद्ध आहे. पावसाळ्यात वीकेंडला इथं नेहमी पर्यटकांची गर्दी होत असते. गेल्या काही दिवसांपासून संततधार पावसामुळे इंद्रायणी नदी दुथडी भरून वाहत होती. शासकीय तसंच खासगी कार्यालये तसेच शाळांना सुट्टी होती. त्यात काल देखील रविवार असल्यानं कुंडमळा परिसर गजबजलेला होता. इंद्रायणी नदीवरील दुर्घटनाग्रस्त पूल जीर्ण झाला होता. अरुंद असलेल्या या पुलावर क्षमतेपेक्षा जास्त गर्दी झाली. अनेक जण या पुलावरून दुचाकी घेऊन जात होते. सुमारे दीडशे पर्यटन पुलावर उभे होते. यातील काही जण सेल्फी आणि फोटो काढण्यात दंग होते. रविवारी दुपारी साडेतीन वाजता अचानक शेलारवाडी आणि कुंडमळा या गावांना जोडणारा पुलाचा भाग कोसळला. सुमारे तीनशे मीटर लांबीच्या पुलाचा नेमका मधला शंभर मीटरचा भाग तुटला. तो वाहत्या नदीपात्रात कोसळला. पावसाळी पर्यटनाचा आनंद काही क्षणातच भीषण दुःखात बदलला. काही जण पुलाच्या ढाच्याखाली अडकले आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. जोरदार प्रवाहामुळे अनेक मृतदेह वाहून गेले. घटनेची माहिती मिळताच Pimpri Chinchwad police, N D R F, Shivdurg मित्र, वन्यजीव रक्षक मावळ व आबद मित्र पथकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. आतापर्यंत चार मृतदेह बाहेर काढण्यात आले असून सुमारे बावन्न पर्यटक या घटनेत जखमी झाले आहेत. त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आता कोण आहे चार पर्यटक, जाणून घेऊया पुढील प्रमाणे. पहिला आहे चंद्रकांत गुणाजी साटले, पंचेचाळीस वर्ष, हडपसर, पुणे. दुसरा आहे रोहित सुधीर माने, एकतीस वर्ष, नक्षत्रम सोसायटी, प्रेमलोक पार्क, चिंचवड, पुणे. तिसरा आहे विहान रोहित माने, पाच वर्ष, नक्षत्रम सोसायटी, प्रेमलोक पार्क, चिंचवड, पुणे. चौथा आहे चेतन अनाप्पा चावरे, तेवीस वर्ष, इंद्रायणी कॉलनी, तळेगाव दाभाडे, बेळगाव. अपघात झालेल्या जीर्ण पूल दोन महिन्यांपूर्वी बंद करण्यात आला होता. पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दहा दिवसांपूर्वी पर्यटकांनी धोकादायक ठिकाणी जाऊ नये असे आदेश काढल्याचं सांगितलं जात आहे. प्रशासनाने पुलावर जाऊ नका असं सांगूनही काही हुल्लडबाज पर्यटक पुलावर गेले. दुसरीकडे बेफिकर प्रशासनामुळे ही दुर्घटना घडल्याचं प्रथमदर्शनी दिसतंय. कारण बंदीचे आदेश होते, मग पर्यटकांना जीर्ण पुलावर जाऊ कसं दिलं गेलं हा प्रश्न उरतो. याचं उत्तर प्रशासनानं द्यायला हवं. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.